शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहता krushidhan YouTube channel. मी निखिल सर आपलं सर स्वागत करतो. आपल्या वांगी पिकाची फवारणी चालू आहे. आपला नवीन प्लॉट सुरू झाला आहे वांग्यात. तुम्ही पाहू शकता पाठीमागे आपल्या. संध्याकाळी जवळजवळ 7, 6:45, 6:45 ते 7 वाजल्यात. तर आपल्या वांग्यावरची फवारणी चालू आहे. तर वांग्यावरती म्हणताना संध्याकाळी कोणती फवारणी करताय? तर वांग्यावरती मात्र समस्या म्हणजे फळ पोखरणारी कीड असते, त्यासाठी आपण फवारणी करतोय. मग त्यासाठी आपण काय केलं, डेलिगेट वापरतोय. आता वांग्यावरती तुम्हाला जर आळी कंट्रोल जर चांगलं पाहिजे असेल तर संध्याकाळची फवारणी केली पाहिजे आपल्याला. आपण जे दिवसा करतो तर दिवसा अजिबात करायची नाही, संध्याकाळी 6 नंतर फवारणी करायची. बघा तुम्हाला कसं बेस्ट रिझल्ट भेटतोय. कारण कसं असतं, जे वांग्यावरती अटॅक करणारा जो पतंग असतो तो संध्याकाळी 5 नंतर ऍक्टिव्हेट होतो, जास्त करून 6 नंतर, बरोबर आहे. त्यामुळे तुम्ही जर फवारणी करत असाल वांग्यावरती तर संध्याकाळी 6च्या पुढे करा. आता मी 7 वाजले, साधारण 6:30, 6:45, 7 झाले जवळजवळ. तर ह्या टायमात मी फवारणी करतोय, कारण माझं हे रेग्युलर शेड्यूल आहे. मी कधीच फॉलो करत नाही, कंटिन्यू फॉलो करतो हेच. कारण संध्याकाळी फवारणी केल्यानंतर तुम्हाला चांगला रिझल्ट येऊन जाईल. तर पाहूया आपली फवारणी चालू आहे. चला तर मग, जसं की तुम्ही पाहू शकता आपली प्लॉटची फवारणी चालू आहे. तुम्ही पाहू शकता आज संध्याकाळी 7 वाजलेत, आपली 7 वाजता फवारणी चालू आहे. वांग्याची कंडिशन एकदम चांगले, वांग आपलं सुरू झाले. पंचांगाचं सुपर गौर वांगा लावलेलं आपण. पहिले व्हिडिओ आपण लाईव्ह मध्ये बरेच व्हिडिओ केले, तर तुम्ही पाहू शकता. डेली साधारणपणे 1 लिटर पाण्यात 1 मिली आपण वापरतो फवारणीसाठी. 20 लिटर पंपासाठी 20 मिली सोबत स्टिकर. डेलिगेट सोबत दुसरं काहीच फवारणी करणार नाही, फक्त प्लेन डेलिगेट वापरायचं, जेणेकरून बेस्ट रिझल्ट आहे आपल्याला. डेलिगेट हे कॉन्टॅक्ट इन्सेक्टिसाइड आहे आपल्याला, आळीच्या इकडे कॉन्टॅक्टमध्ये सगळं ते कार्यक्रम करतो आळीचा आपल्या. त्यामुळे फवारणी करताना कोणतेही औषध फवारलं आपण वांग्यावरती, टॉनिक सोडून, बुरशीनाशक सोडून, जेवढे का तुम्ही कीटकनाशक फवारता ते फक्त संध्याकाळच्या वेळेस फवारायचे. मग तुम्ही रिझल्ट बघा जबरदस्त आहे. 2 पत्ते पाळायची, एक फवारणी संध्याकाळच्या वेळेस करायची आणि आमुष्या पौर्णिमा हुकून द्यायची नाही. आणि रेग्युलर स्प्रे चालू ठेवायचा 3-4 दिवसाला, 3-4 दिवसाला, तेव्हा तुम्हाला वांग्याच्या आळीचा 100% रिझल्ट भेटेल. माझी वांग्याची आळी पाहिजे 100% कंट्रोलमध्ये. तर आपण फवारणी करतोय. पाहू शकतो मी आपला फ्लॅट पण नोजल आहे, नोजल पण दिसतोय आपल्याला कुठे उजेडामध्ये. फ्लॅश लाईट लावून आपली फवारणी चालू आहे. चालेल मग, बाकी व्यतिरिक्त तुम्हाला काय समस्या आल्या, काय माहिती आहे, नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.